तर मित्रांनो, आपल्याकडे आज दैनिक पुढारीचे गिरीश दानवेकर आलेले आहेत. तर त्यांनी आपल्याकडे स्टॉल बघून आपल्या इथं माहिती घ्यायला आलेले आहेत ते. तर त्यांच्यासोबत जरा बोलू आपण. हे बघा, हे आहेत. हां, तर तुम्ही थोडी माहिती सांगा, काय नेमकं नाही का प्रोसिजर.
म्हणजे आपल्याला ही माहिती पाहिजे असते की यंदाचे जे काही गणेशोत्सव आहे तर कशा प्रकारच्या मूर्ती आहेत आणि मूर्तींची किंमत कशी आहे, मूर्तींच्या पद्धती कशा आहेत, आपण या मूर्ती कुठून आणतो, कशा प्रकारच्या आणतो, म्हणजे शाडू मातीच्या आणतो किंवा POPत आणतो किंवा आपल्याकडं पूर्वी ते नदीची जी माती असायची ना, त्या पण मूर्ती होत्या ना पूर्वी, तशा मूर्ती आहेत का, अशी सगळी माहिती घेण्याकरता मी आलो.
हो हो आलोय. आपल्याकडे आलेत ते आता, तर परत एकदा येतील तर आपली बातमी पेपरमध्ये येणार असं म्हणतायत ते. आता बघू नाही का होईल. दैनिक पुढारी, दैनिक पुढारीमध्ये.
ठीक आहे, चालतंय, धन्यवाद.
चला.
ओके, चला, धन्यवाद.
धन्यवाद.